Hello students. Okay, आज आपण एक बुद्धीचा खेळ खेळणार आहोत. तुमच्यासमोर एक इक्वेशन तयार केलेलं आहे, पहा इथे बघा, एक वजा एक बरोबर नऊ. हे बरोबर आहे का रे? एकामधून एक गेल्यावर शून्य येतो की नाही? पण हे चुकलेलं आहे. तुम्ही हे करेक्ट करायचं आहे, पण तुम्हाला संधी फक्त आहे दोनच. दोन पेन उचलून तुम्ही हे इक्वेशन करेक्ट करायचं आहे. अनन्या रेडी बेटा? Okay start. Okay, one chance घेतलेला आहे अनन्यानी. हां, आणखीन एक चान्स. रॉंग रॉंग अनन्या, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. श्रीषा रेडी बेटा? Okay start. हां, ओके, वन चान्स झालेला आहे, आणखीन एक चान्स. नाही, रॉंग, पुन्हा आहे तसं ठेव. श्रीराज रेडी बेटा? Okay start. Equation correct करायचं आहे. ओके, वन चान्स झालेला आहे. श्रीराजनी एक पेन हलवलेला आहे, आणखीन एक चान्स आहे तुला बघ. नाही, आहे तसंच ठेव पुन्हा. श्रावणी बेटा रेडी? Okay start. चला, एक पेन हलवलेला आहे, आणखीन एक चान्स. नाही, चुकलेला आहे, पुन्हा आहे तसं ठेव. स्वानंदी रेडी? ओके स्टार्ट बेटा. चला, एक पेन हलवलेला आहे, एक चान्स झाला. ओके, आणखीन एक चान्स आहे तुला बघ. नाही, बघ ना, वन प्लस टू किती यायला पाहिजे होती इथं, मग थ्री. नाही झालं अजून करेक्ट. ओके, आहे तसं ठेव. भार्गवी बेटा रेडी? Okay start. एक चान्स झालेला आहे तुझा, दुसरा पण चान्स. ठीक आहे, ओके झालाय तिचा. आता पहा, वन प्लस वन किती आन्सर यायला पाहिजे होतं?
टू.
टू, पण इथं किती आलंय? फाईव्ह.
नाही, त्याच्यात टू.
चालेल का भायू? नाही, रॉंग. वीरू रेडी बेटा? Okay, start. One chance झालेला आहे, आणखीन एक चान्स आहे. ओ वाव, व्हेरी गुड, एक्सिलेंट. बघा, वन प्लस वन किती आन्सर आलं? Two. Very good, clap for Veeru. Okay, three claps goes.
One, two, three. One, two, three. One, two, three.
Very good Veeru. Okay, वीरूनी solve केलंय, पण पंकज तुझा चान्स राहिला होता. ओके ओके स्टार्ट बेटा. ओके, वन स्टिक हलवलेली आहे. Second. Okay, equation very good, correct केलं याने सुद्धा. कसं झालं सांग समजून.
Teacher, two minus two आलं zero.
हम्म. हम्म. Zero. Very good. Two minus two is equal to zero. Very good Pankaj, excellent, very nice.